तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय खटाव लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती खटावमध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. खटावमध्ये महाबोधी बुद्ध विहारचा लोकार्पण सोहळा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय लोकार्पण सोहळा संपन्न झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामूहिक बुद्धवंदना समस्त बौद्ध समाज खटाव यांच्या वतीनं घेण्यात आली. चौदा एप्रिल सकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यांची मिरवणूक खटावमधून काढण्यात आली. यासाठी गावातून सजावट, रांगोळी व शांततेतून मिरवणूक काढण्यात आली. तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती महेंद्र खटाव व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती प्रवीण कांबळे यांच्याकडून देण्यात आली. बौद्ध धर्माचे भंते भदंत सिरी सारी भदंत रतन बोधी यांच्या शुभहस्ते बौद्ध धम्मानुसार मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर अन्नदान व विधिवत पंचांग प्रणाम करून कार्यक्रमाची सांगता झाली. याप्रसंगी आंबेडकरी समाजातील सर्व बंधू आणि भगिनी यांनी गावाची स्वच्छता करून संपूर्ण गावामध्ये रांगोळी काढून मध्यरात्री प्रतिमा पूजन करून भव्य आतिषबाजी करून ही जयंती प्रचंड आनंद उत्सवात शिस्तबद्ध, आगळी आणि वेगळ्या पद्धतीने जयंती साजरी करण्यात आली. तसेच पंधरा टक्के ग्रामपंचायत निधीतून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय लोकार्पण सोहळा संपन्न झाला. मोबाईलमधील गुंतलेली तरुणाई आणि पुस्तकापासून दूर असलेले युवक यांच्या मनाला आकार देण्यासाठी व ज्ञानाचा विस्तार करण्यासाठी व तरुणाईमध्ये वाचनाची आवड निर्माण करून त्यांचे भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी या ग्रंथालयाची उभारणी करण्यात आली, असे ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे यांनी सांगितले. याप्रसंगी खटावगावचे लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील, ग्रामविकास अधिकारी रवींद्र गायकवाड, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आंबेडकरी चळवळीचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे, पलूस तालुका आर पी I अध्यक्ष अविनाश काळीबाग, शशिकांत राजवंत, पंकज गाडे, अभिजित कोळी, अध्यक्ष संतोष कांबळे, उपाध्यक्ष व नीळ वादळ युथ फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते व सर्व बौद्ध समाज आणि विविध क्षेत्रातील मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते.
म्हणा सगळ्यांनी.
धम्मं शरणं गच्छामि. असं पसरून या, पसरून बाजूला बाजूला. धम्मं शरणं गच्छामि.